Hold me close till I get up.
नमलीस का? नमलीस?
Time is barely on our side.
सकाळ सकाळ सगळं पाणी भरायला आलोय.
आपण काय पाणी आलेलो नाही.
आता आम्ही चाललोय लेणी, कुठल्या लेणीवर?
लेणीचं नाव माहिती नाही.
लेणीचं नाव माहिती नाही.
शकता काय भारी आहे. ही आमची इडी अन्वेषा. वरती जाऊ नको, वरती भू आहे.
ए तेजा,
काय
आपण तरी गावाला येणार नाही. इथल्या माणसाला ऐकलं होता.
सकाळ सकाळ सगळं पाणी भरायला आलोय.
आपण काय पाणी आलेलो नाही.
शहरात नाही, नळ उघडला का पाणी आला.
काय बोलायचं? आलंय ना पाण्याला आता.
पहिली फेरी चाललेली आमची. राजू पाव पाहुण्यांनी बोललो पहिली फेरी सुरू केली.
राजू, दोन अंडे नेऊ नको, एकच अंडा न्यायचा.
हा हा हात दुखतील ना.
हॅलो गाईस, स्वागत आहे आमच्या व्लॉग मध्ये. आणि आता आम्ही चाललोय लेणी, कुठल्या लेणीवर?
लेणीचं नाव माहिती नाही.
लेणीचं नाव माहिती नाही, तुम्ही कमेंट मध्ये सांगा नंतरनाच. आम्ही इथं निघालोय जस्ट अँड गँग भेटले आपल्याला, नाकाबंदी लावले जवळजवळ. आता चाललोय पुढच्या पुढच्या व्हिडिओमध्ये कट करून.
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's
तर आता आम्ही finally आम्ही लेणी बघायला आलेलो आहे. बघू शकता पब्लिक आपली, एवढी पब्लिक आले. अर्णव शेट पण आलेले आहेत. चला आता पाणी वगैरे सगळ्यांनी पिलंय. चला आता सुरुवात झालेली, आपण आता आलेलो आहोत लेणी बघण्यासाठी. हा चल ये, हा ये.
आणि
हा त्याला पण घेणं गरजेचं होतं.
बाळा पुढे जा तू.
लेणीबद्दल सध्या आपल्याला जास्त काय आपल्याला माहिती नाही आहे, तरी पण आपण व्हॉइस ओव्हर देऊन आपण त्याला तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करू. अचानक आम्ही आलोय आकाश साहेबांचा सांगण्यावरून. असं नाही पकडत, असं पकडत, सरळ पकडता कधी. Tejas Sakpal यांच्या सांगण्यावरून आलेलो आपण. बघूया कशी लेणी काय आहे.
बाजूला.
तर आता आपण पोचलो, एकच मिनटं शांत होत होतं सर्व आणि हे सर्वजण अगोदर पोचलेले आहेत. आणि इथून सुरुवात होते लेणी बघण्यासाठी. पहिलंच लेणे आहे. कृपया शांतता राखा, आपली पादत्राणे इथे काढावीत. Please remove your shoes here. चला बघूयात, सुरुवातच आपली एकदम झालेली आहे. वहिनी आल्यात आमच्या. तनु शेठ जरासं चिकट चिकट झालंय. अनुवसा कुठं आलीस? कशाला कशाला आलीस? हो काय चला, आतमध्ये आपण बघतोय. आल्या आल्या आपल्याला समोरच एकदम मोठं चैत्य दिसतंय. हा हॉल आहे, हॉल जास्त मोठा नाही आहे आणि थोडासा आवाज जो आहे इको होतोय. बघूयात, चैत्य एवढं मोठं चैत्य आहे, बघू शकतात. इथे पण थोडंसं फार असं माती वगैरे थापण्याचं काम झालेलं आहे, पण एवढं काय करता आलं नाही, कारण की जास्त तोडफोड झाली नसेल बहुतेक इथे. हा एक खांब फक्त तुटलाय, सर्व बाकी मोठं मस्त आहे. बघूयात पुढे. आपण आलो तो वरती.
मला पण पाडशील, मी पण
ऊन जर जास्त आहे, टोले मिसमिस आहेत. हे चल इकडे बघ, कसं वाटलं पडल्यावर? पडल्यावर कसं वाटतं? इकडे बघ, सांग, लागलं का जोरात?
स्वर्गात गेला वाटलं.
कुठंच नाही. अर्णव शेठ आता पडलेले आहेत एकदम मस्तपैकी. आणि हे नाली बघा, पाणी जाण्याचं म्हणजे थोडंसं फार तिकडे लिकेज आहे, पाणी येतं त्याच्यामुळं तिकडून अशी नाली काढली.
इकडे.
आणि हा हॉल जो आहे तो एवढा मोठा आहे, भरपूर मोठा आहे. मी इकडे जास्त बोलू पण शकत नाही, आणखी पूर्ण आवाज एको होतोय.
अरे थांब ना.
ते हत्ती आहे, इकडचा हत्ती गायब आहे थोडासा, ते बघू शकता. काय मस्त एकदम कोरलाय, भारी एकदम.
बाजूला होते का बाजूला? हत्तीचं शिल्प ना रे. तेव्हा अनुषा हत्ती टोले नाही
इथे एक लेक आहे, म्हणजे माहिती दिली असणार त्याच्यामध्ये कोणी बांधलंय किंवा काय असं. इकडे सुद्धा आहे, थोडीशी चढ पडझड झाली आणि जास्त पण येत नाही म्हणून असं थोडंसं लॉक लावून ठेवलेलं आहे. आणि आवाज एकदम इको होत आहे, पाणी लिकेज आहे म्हणून त्यांनी थर्माकोल असं लावलं आहे, जास्त पाणी म्हणजे नको याला. बघू शकता काय भारी आहे. इकडे पण बघा, मस्त शिल्प आहे. वा, एकदम भारी, काय भारी एकदम. आणि थोडं आतमध्ये गेलो तर आपल्याला पुन्हा एकदा एक चैत्य भेटते आपल्याला आतमध्ये, ते पण एकदम पूर्ण सावीत, एकदम मस्त. खालचा टप्पा पूर्ण केलेला आहे, आता इकडे वरती आलोय अन्वेषा मॅडम सोबत. चला इकडे पण एक चैत्य आहे मस्तपैकी, आतमध्ये जास्त काही नाही आहे. चल चल अन्वेषा ये, एवढं वरती जायचं परत. हम्म. ये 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 ये, दुखली नाही दमलीस, ये नाही दमलीस, नको नाटकं करूस. दमलीस का? दमलीस? समुद्र पण समुद्र, आणि इकडून असं समुद्र दिसतोय, खाडी म्हणजे समुद्र नाही पण असं एक काहीतरी लेक आहे. आपल्याला ते पाळी भाषा वाचता येत नाही आणि आतमध्ये जास्त काही नाही, एक फक्त रूम आहे आणि हा दुसरा छोटासा रूम आहे. चला चला चला, उगलायचं कशाला, उगलायचं नाही उगलायचं. हळू चाल तू, पुढं बघ पहिले, पुढं बघ, खाली बस खाली बस. हां चल, हो नाही चला खालीच, जास्त काही नाही बघ, जास्त क्लिअर दिसतोय फोटोवरती.
अरे परत बोल, परत बोल.
फिरलेलो आहे काय तू पण आता घेऊ.
हम्म.
हा तर फायनली आपण आता सगळीकडे फिरलेलो आहे, मजा आलेली, एकदम भारी वाटलंय. आणि आता आपण चाललोय घरी आणि व्ह्यू बघू शकतो काय व्ह्यू आहे. आणि त्या साईडला पलीकडे एकदम असं अं, गणपती बाप्पाचे विसर्जन चालू आहे आणि आपण आता निघतोय. सीन असं झालंय की आमचा छत्री एकाने आमची इकडून घेऊन गेलाय, आता ते रिटर्न येते, बघू जसं आहे तसं. चला आता आपण घरी जाऊ, बाय बाय.